आयुर्वेदिक औषध चालू केले, त्याच्याने कमी नाही झालं. मालिश केले, त्याचे पण कमी नाही झालं. दवाखान्याला तर नानावटी हॉस्पिटलमध्ये पण ॲडमिट झाले, अष्टविनायकमध्ये ॲडमिट झाले, काहीच मला काहीच त्रास कमी नाही झाला त्याच्याने. या न्यूट्रिशनने मला आराम पडला बस.
इनकी वजह से ये सब इतना आगे थोड़ा चल सका. पहला तो बिल्कुल है ना, इनको चलने को नहीं आता था, कदम पैर दो कदम रखने भी नहीं आता था. हॉस्पिटल हो गया, वो हो गया, आयुर्वेदिक हो गया, सब हो गया, सब इलाज करके बैठ गया, मगर कोई फायदा भी नहीं हुआ. लास्ट में मेरा जो इनको माता जी को लेके गया, बेटे ने लेके जाके एक जगह में दिखाया, तो 10 दिन का इलाज करते करते गया तो थोड़ा बहुत फर्क पड़ने लग गया. जभी से अभी तक सब ठीक है. अभी कोई फर्क नहीं पड़ा, बहुत 100% भी फर्क बहुत पड़ गया. अरे, पहला तो होप था.
यस, आपको समझ में
माझ्या आईला मी त्याच्याबद्दल मी बरा करणारच, तो विचार करत आला तो. असंच सगळं आई बहिणींचं पण माझ्या आईसारखा त्रास कुणाला नाही यावं, तो त्याचा विचार आहे तसा बस.
इसलिए बोलते कुदरत.
ते की ज्या वेळेला ते आहेत समोर आणि मी बोलतीये, आम्ही जेव्हा सुरुवात केली होती ना या गोष्टीची, त्यावेळेला घरातून आम्हाला सगळ्यांचा विरोध होता. का होता? कारण त्यांना पुढचं माहिती नव्हतं की याच्यामध्ये काय आहे.
काय आहे.
त्यांना एकच वाटत होतं की माझ्या मुलाचा पगार एवढा होता आणि आता तो कसं आयुष्य जगतोय, एवढ्याशा पगारीमध्ये कसं होणार? म्हणून त्यांचा तो विरोध होता की तुम्ही हे नका करू, तुम्ही जॉब कर.
नका करू. जॉब कर आणि किती भांडण करायचं?
जॉब कर. कारण त्यांना असं वाटत होतं की जॉब होता, 2-2.5 लाख पगार आणि आता तुमचं इन्कम, सुरुवातीला जेव्हा आम्ही सुरुवात केली 20,000, 30,000, मग याच्यात काय होणार तुमचं? हे प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं की बाबा, याला काय वेळ लागलाय का, हा एवढा मोठा चांगला पगार सोडून इथे आलाय.
पगार सोडून nutrition मध्ये आला.
पण एका गोष्टीसाठी मी खरंच त्यांना thank you बोलेल की मला अडवलं नाही त्यांनी कधी. अडवलं नाही म्हणजे ते फक्त मला ओरडायचे की हे करू नका तुम्ही. पण मी जेव्हा घरातून निघायचे ना, माझ्या मुलांना त्यांनी बघितलं, ज्या वेळेला आमची परिस्थिती नव्हती ना, त्यावेळेला माझ्या मुलांना ते घेऊन जायचे गावाला, का तर तू काम कर. त्यांचा विरोध होता तरी पण त्यांचा सपोर्ट होता मला. गावाला ठेवायचे त्यांच्याजवळ, लहान लहान मुलं होती, त्यांना माहिती होतं की राहू शकतील, नाही राहू शकतील, तरी पण त्यांनी सांभाळलं. अक्षरशः त्यांना हे पण माहिती होतं की ह्यांचे खायचे प्यायचे वांदे आहेत, मला तिथून सामान पाठवून द्यायचे.
2.5 लाख नोकरी सोडून ह्याच्यात आल्याबद्दल त्यांना त्रास खूप झालेला, खूपच त्रास झालेला.
त्यांनी सगळा त्रास आमच्या जवळून बघितला आणि त्याच्यामुळे त्यांचा आम्हाला विरोध असायचा की तुम्ही हे करू नका म्हणून. आणि आम्ही त्याच्याबद्दल कधीच हे केलं नाही, कारण आम्हाला माहिती होतं की त्यांना नाही माहिती पुढे काय future आहे.
पुढे काय होतं म्हणून आपल्याला एवढं
पण आता त्यांचा एवढा सपोर्ट आहे ना, मला कधीच त्यांनी अडवलं नाही घराच्या बाहेर जाताना की तू घराच्या बाहेर जायचं नाही, तू घरातच बस. फक्त त्यांचं एवढंच होतं की तू एकटी कर, त्याला जॉबला पाठव.
त्यांनी कधीच मला बोलले नाही की तू इकडे कशाला जाते, तू तिकडे कशाला जाते, ह्याच्याशी काय बोल, त्याच्याशी का बोल, असेच कपडे घालायचे नाही, तसेच कधी कधी कुठल्या गोष्टीचा मला त्यांनी विरोध केला नाही.
असं होतं.
फक्त त्यांना एवढंच वाटत होतं, एकच त्यांना काळजी वाटत होती की आता ह्यांचं पुढं कसं होणार. आणि याच्यामध्ये ना या दोघांचा पण एवढा सपोर्ट आहे ना की ते परिस्थिती त्यांनी जवळून बघितली. आम्ही ज्या पण परिस्थितीमधून गेलो ना, त्यांनी जवळून सगळी परिस्थिती बघितलेली आहे. त्यांनी आम्ही त्रास काय सहन करतो सगळं त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी बघितलेलं आणि त्याच्यामुळे हा त्रास त्यांना होत होता आणि त्याच्यामुळे ते आम्हाला बोलत होते. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये ना माझ्या सासूबाईंनंतर, माझ्या आई वडिलांनंतर जर मला मदत कोणाची झाली असेल ना तर माझ्या जाऊबाईंची मदत झाली माझ्या मुलांना सांभाळण्यासाठी. आम्ही कितीही बाहेर पडण्यासाठी तिला पण त्रास होत होता, नाही असं नाही. तिची 3 मुलं, माझी 4 मुलं, पण तिनं कधीही ते हे केलं नाही. तिनं सुद्धा इतकाच मला मदत केली माझ्या मुलांना सांभाळण्यासाठी. मी खरंच मनापासून मनापासून मी ना या लोकांना इतकं धन्यवाद करते ना खूप. आत्ता इथंपर्यंत पोहोचण्याच्या मागे ना यांचे आशीर्वाद आहेत, यांची पुण्याई आहे, म्हणून आम्ही आज इथपर्यंत पोहोचलो.
पहले
आयुष्यामध्ये ह्यांनी कधी कुणाचं कधीच नाही, कधीच म्हणजे यांचे जे पण पुण्य आहेत ना त्याच्यामुळे आज आम्ही इथे आहोत.
पहले
मॅडम, आपण ज्या आता सांगितल्या, आपल्या ज्या वेदना सांगितल्या, या वेदना सांगता सांगता आपल्याला आपल्या डोळ्यातून अश्रू आलेले आहेत. तरी खरोखर म्हणजे आईवडिलांचा जो आशीर्वाद आहे, या आशीर्वादाने तुम्ही पुढे चाललेले आहेत. तर याचं श्रेय सगळं तुम्ही आता सासू सासऱ्यांना देत आहे. तर असंच पुढे चालू राहिले तर त्याच्याबद्दल काय सांगू शकताय?
सर, हे असंच चालू राहणार आहे आणि मला इथून पुढे पण त्यांचा सपोर्ट असणार.
को आपको कुछ सर ने उनको मिला, वो वापस दे रहे है ना, तो हम एक साथ में सभी दोनों को सर का भी बैकग्राउंड पूछता हूँ मैं।
उनका भी बैकग्राउंड पूछिए।
सर, आपका बैकग्राउंड?
म्हणून पाणी
मैं पोस्ट ऑफिस में था, मुंबई नेवी में था,
पोस्ट ऑफिस में थे, मुंबई में थे ना शायद? ओके सर, पोस्ट ऑफिस में थे, खूब अमेजिंग, यस, है ना, खूब
अच्छा, इनको लाइफ में कभी पहले मिला नहीं था क्या ऐसा?
रिटायर होके
मतलब ठीक है, वो तकलीफ होने के बाद उसके पहले?
अच्छा, इससे पहले कभी आपको मिला नहीं था क्या ऐसा?
मिला था इधर 30 साल पहले की बात है ये,
मगर चल नहीं पाया।
30 साल पहले।
30 साल पहले की बात है. तभी हम लोग विचार केला, हे काय हे सगळं.
हां, प्रत्येक खंड, ते आशिया खंड असू द्या, अमेरिका खंड असू द्या, ऑस्ट्रेलिया असू द्या, सगळ्या खंडमध्ये त्यांना प्रत्येक वर्षी मला न्यायचं आहे. आणि माझं अजून एक इच्छा आहे, गौतमच्या पण मुलाचा पण मुलगा यांनी बघितलं पाहिजे. सो आणि ह्यांचं म्हणजे समजा मला असं दिवस यांना आणून द्यायचं आहे, कोण गरीब गोर गरीब आला ना, तर जसं आता ते डाकी सर करतात ना, मुलगा यांनी बघितलं पाहिजे. सो आणि ह्यांचं म्हणजे समजा मला असं दिवस यांना आणून द्यायचं आहे, कोण गरीब गोर गरीब आला ना, तर जसं आता ते डाकी सर करतात ना, कोण
नेहमी मुलांच्या पाठीशीच असतात. असे आई वडील सगळ्यांना आहे, फक्त तुम्ही लोकांना पारस बनायची गरज आहे.